नमस्कार, मी वैष्णवी Recipe With Vaishuमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. कोणत्याही मसाला न वापरता आज आपण बनवणार आहोत सुकी गिलक्याची भाजी. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथे मी पावशेर गिलके घेतले आहेत. गिलके चांगले धुवून आणि पुसून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला ते बारीक असे कट करून घ्यायचे आहेत. वजन कमी करण्यासाठी सुद्धा गिलके हे अतिउत्तम आहे, कारण गिलक्यामध्ये कॅलरीज कमी आणि पाण्याचे प्रमाण जास्ती असतं. आपण पाणी न घालताच गिलक्याची भाजी बनवणार आहोत. झटपट असं लवकर गिलक्याची भाजी होती. सकाळी जर गडबड असेल तर दहा मिनिटात आपण ही भाजी बनवू शकतो आणि खायलाही एवढी चवदार आणि खूप छान लागती. लहान मुलंही आवडीने खातात. गिलकं हे शरीरातील विषाणू घटक बाहेर काढतं आणि गिलक्याच्या भाजीमुळे रोगप्रतिकारक शक्तीही वाढती. पचायलासुद्धा अगदी हलकं असं भाजी आहे. आपली भाजी पूर्ण चिरून झाली आहे. आता एक कांदा घेतला मी इथे. कांदा बारीक असा कट करून घ्यायचं. आपल्याला कोणतेही जास्ती असे कोणतेच मसाले घालायचे नाही. अगदी साधी सोपी अशी आपल्याला ही भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे एक कांदा कट करून घेतला. एका कढईमध्ये दीड पळी तेल टाकलं. तेलही खूप कमी लागतं. इथे मी फोडणीसाठी एक बारीक चिरलेला कांदा, लसूण पेस्ट, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्यानंतर मोहरी टाकायची. त्यानंतर जिरे टाकले. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकला. आता कांदा टाकायचा. कांदा थोडासा परतून घ्यायचा. त्यानंतर लसणाची पेस्ट घालायची. इथे मी लसणाची पेस्ट टाकली आहे. कांदा थोडासा लाल होऊ द्यायचा. इथे कांदा लाल झालेला आहे. आता यामध्ये एक चम्मच मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद आणि आपण चिरून जे घेतलेले आहेत ते गिलके टाकायचे आणि एकसारखं असं चांगलं परतून घ्यायचं. चांगलं परतून झाल्याच्यानंतर एक चम्मच मीठ घालायचं आहे.
मीठ घालून पुन्हा परतून घ्यायचं. ही भाजी सुकीच बनवायची, त्यामुळे थोडंसं पाणी शिंपडायचं आणि झाकून ठेवायचं पाच मिनटासाठी. भाजी ही वाफेवरच होणार आहे. हे बघा, पाच मिनिटानंतर भाजी आपली झालेली आहे. आता यामध्ये दीड चम्मच शेंगदाण्याचा कूट टाकला आहे आणि पुन्हा असं परतून घेतलं. त्यानंतर कोथिंबीर टाकायची. अगदी सोपी, कोणत्याही मसाल्याचा वापर न करता चमचमीत अशी गिलक्याची भाजी तयार आहे. चला तर मग तुम्ही पण नक्की ट्राय करा. काही जण गिलक्यांना चोपडे दोडकेही बोलतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि खात राहा. आणि रेसिपी विथ वैशूला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.